या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्ते भैया.
नमस्ते.
मेजर बोलतोय म्हणलं, संजय वाघमोडे.
हां हां, बोला.
कुठे आहेत भैया?
आहे ना इंदापूरमध्ये.
अहो, थोडं प्रॉब्लेम झालता, म्हणजे प्रॉब्लेम कसा झाला, ऍक्सिडेंट झालता, म्हणजे चुलत चुलताय ना त्यांचा, ते पाय दोन जागे फ्रॅक्चर झालाय ना.
हां. हां. बर. बर.
म्हणजे गाडीवरून पडले ते, कुत्र काय आडवं आलतं वाटतं.
कुठं? खाली काढ.
अं, चोपन फाटा.
होय.
हा, मग त्यांना काय पाहिजे होतं माहिती आहे का, ते मुख्यमंत्री योजना आहे का, त्यातून काय ती स्कीम बसते वाटतं.
हां.
मग ते म्हणत होते पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन मधून एफ एफ आर आय दर्ज, म्हणजे नाही का एफ आर आय असतो तो,
हम्म, एफ आय आर.
हा तो लागणार होता त्यांना.
होय.
हा,
मग काय पोलीस स्टेशन देत नाही काय?
ते जंक्शन पोलीस स्टेशनला गेलते, ते म्हणले मग इंदापूरला जावा.
हां. जंक्शन पोलीस स्टेशनवाली.
इंदापूर जावा म्हणले, इंदापूर मधून भेटेल.
नाही ना, काय संबंध येतो इंदापूरला जाण्याचा? त्यांचं ते हे पोलीस स्टेशन त्यांना जंक्शनच येतंय ना चोपन्न.
हा,
मग
आता काय मला पण नाही, ते मला फोन केलता, म्हणलं कोण तुझ्या ओळखीचे वगैरे असतील तर बघ म्हणलं, कारण खर्च वगैरे भरपूर येतोय ना.
बरं, ठीक आहे. हो.
हा
दोन जागेवर पाय फ्रॅक्चर आहे.
हा, पूर्ण म्हणजे हा हा
कधी झालं? कधी झालेलं आहे?
दोन तीन दिवस झालं.
होय.
हा, एकच जागे होता, पण काल ऑपरेशनला घेतल्यानंतर दोन जागेवर झालं ना फ्रॅक्चर, मग ते काल समजलं.
अरे बापरे.
तिथंच वाबळे तिथेच ऍडमिट आहेत बघा.
बरं, कोणाला तरी तिथं लावायचं पोलीस स्टेशनला, मी बोलतो साहेबांना, त्या पी आय साहेबांना. हं.
इंदापूरला का?
नाही ना, जंक्शनला.
जंक्शनला का?
हम्म.
तिथे गेलते, मग बघू, मग तुम्ही बोलला तर होऊन जाईल, कारण म्हणलं दादांचीच ओळख आहे, म्हणलं तुम्हालाच फोन करावा म्हणलं. पोर आहेत पण कॉन्स्टेबल नाहीत ना, काय करू शकणार, बरोबरचे आहेत.
नाही, तिथं साहेबांपाशी केलं तर मी फोन करीन त्यांना.
बरोबर का?
हां.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
बाकी काय चाललंय अजून?
एकदम निवांत बघा, तुमचंच काय चाललंय?
कुठे आहे आता ड्युटीला?
आत्ता ह्याला आहे बघा युपीला, कधीतरी या इकडे फिरत फिरत.
उत्तर प्रदेशला?
हा, आग्रा वगैरे आलं तर फोन करा, ताजमहल.
बर बर, नक्की नक्की. आता कोणत्या पोस्टवर आहे?
आत्ता सध्या नायक बनलो ना.
होय.
हम्म
बर, चांगली गोष्ट आहे. अशीच जरा कष्ट वगैरे करा. हा.
हम्म हम्म.
चालेल, ओके. करतो मी फोन तिथे गेल्यावर मला समजलं ना तिथे फोन.
ओके. हा, मी फोन करतो नंतर फोन करतो, मग तुम्ही तिथे गेल्यावर फोन करा.
ओके ओके, ठीक आहे.
हा, धन्यवाद दादा.
हो हो, ओके.
हम्म.
हॅलो साहेब, ते मे- मेजर संजय नंबर दिला होता तुमचा.
हॅलो. हां हां बोला.
ते जंक्शनला आम्ही आलो होतो इथं.
हां.
ते आमचं काय झालंय, आमचं चुलत्याचा पाय मोडला आहे आणि अं, ती पाय मोडला आणि ती एफ आय आर वगैरे काय दाखलच केलं नाही, ती आपोआप मिटलं होतं ती.
बर.
आणि ती मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी ती अर्ज भरला आहे, त्या अर्जासाठी एफ आर आयचा दाखला पाहिजे होता.
होय.
त्यासाठी आम्ही इथं जंक्शनला आलो होतो. तर इथं ती म्हणते खर्च साधारण एक दीड लाख रुपये खर्च होईल म्हणते.
किती खर्च सांगितला डॉक्टरांनी? होय. आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून होतोय का सगळा?
होईल म्हणते डॉक्टर.
कोणते डॉक्टर?
ते वन वे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, Krishna hospital one way one way
बर बर बर. आहे का तुम्ही ते पोलीस स्टेशनमध्ये?
आहे की.
आहेत का पी I Saheb, A P I साहेब आहेत का साळुंके साहेब तिथं?
ए पी एफ साळुंके साहेब अं, ती म्हणते तिथं नोंद नाही ना, आम्ही दाखला देऊ शकत नाही म्हणते, त्याचं ती बोलायला तयार नाही.
होय.
हा, मी त्यांना एक साहेब आहेत, ती म्हणते ते जे म्हणते त्यांना देऊ का फोन? काय त्यांचं आडनाव मला माहित नाही.
नाही नाही, मी मेन साहेबांना करतो फोन.
तुम्ही करा बरं फोन.
ओके ओके, एक मिनिट.
चालतं, ठीक आहे.
साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला की दादा.
का काय झालंय, ते चोपन्न फाटा आहे ना, तिथं एक जणाचा ॲक्सिडेंट झाला होता वाघमोडे म्हणून.
हम्म. कधीची गोष्ट आहे हो?
एक चार तीन चार दिवस झाले.
बर.
मग ती त्यांना आता तीन लाखाच्या आसपास काहीतरी खर्च सांगितला आहे.
बर.
मग ते मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ती होतोय वाटतं, पण त्याला एफ आय आर का काहीतरी नोंद लागते त्याची.
कसा अपघात झालाय तो?
तो अपघात काय ती काय आता ती सांगताना सांगतात काहीतरी कुत्रं काहीतरी आडवं आलं.
ते खूप अं, दिवसापूर्वीची गोष्ट आहे ती मग.
नाही, मला आता तिथं पोलीस स्टेशनला झाल्यात ती वाघमोडे. मग म्हणलं साहेबांना फोन करून सांगावं, मग ती काय करता येतं का बघा साहेब आपल्याला.
हम्म. बघतो मी काय करता येते ते.
त्यांना काय झालं, परिस्थिती थोडी गंभीर आहे त्यांची.
बघतो ना मी काय करता येते ते.
चालेल, ओके. आहे का तुम्ही पोलीस स्टेशनला? पाठवतो तिथं.
हो, आहे आहे.
Okay okay, thank you sir.
Okay, thank you.